Hantu mi ya, anak no, segelas. Pak Terserah. Happy birthday to you, happy birthday to you, one single, happy birthday to you. Agam saya. Atasan ini mana mana bar bar. Bar bar dilihat. Bar bar dilihat.

शाहू महाराज शिवाजी महाराज माता रमाई माता भीमाई यांना प्रथमता अभिवादन करतो उपस्थित सर्व ज्ञान संदीप शिक्षण संस्थेतील मुख्याध्यापक शिक्षक शिक्षकवृंद व संस्थेतील सर्व पदाधिकारी ज्ञान संदीप शिक्षण संस्थेच्या सचिव आदरणीय किलारे मॅडम आणि उपस्थित सर्वांना आज बारा जून हा माझा सत्तावन्नवा वाढदिवस इथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला त्याबद्दल मी संस्थेतील सर्व कर्मचाऱ्यांचे खूप खूप असे अभिनंदन करतो कौतुक करतो आणि वाढदिवस साजरा करणार करत असताना त्यांनी जे काही प्रेम स्नेह म्हणजे आपलं हे केला त्याबद्दल एक नवीन ऊर्जा मिळते नवीन कार्य करण्यासाठी एक का प्रेरणा मिळते आणि म्हणून असे वाढदिवस आता जवळपास शाळेमध्ये तर मला वाटतं पुढचा एक वाढदिवस होईल आणि नंतर मग काही सांगता येईल नाही होतं की नाही होत तर तरीही पण सुद्धा एक आनंदाचा क्षण आहे आणि अशीच सर्वांचं प्रेम मिळत राहावं कारण बाबासाहेबांच्या न्यायने शाहू महाराजांच्या पण येणे महात्मा ज्योतिबा फुलेंचं पण हे सर्व काही साध्य होत आहे आणि या आंबेडकर नगरमध्ये आणि विसरवाडीमध्ये वर गरिबांच्या मुलांना शिकवण्याची संधी मला मिळालेली आहे त्यानिमित्त आम्ही सर्व माझ्यासोबत माझ्या म्हणजे अर्धा अंजीनी मॅडम ह्या सतत पाठीशी राहतात आणि माझे तिन्ही चिरंजीव सोबत असतात कारण तुम्ही आता सर्व समजा बघितलेलंच आहे की मोठे चिरंजीव सध्या म्हणजे थोड्याफार कवयनं समजा आजारी असल्यामुळं हा कार्यक्रम खूप मोठा करायचा होता परंतु ते आजारी असल्यामुळं थोडासा याच्यात बदल करण्यात आला आणि तरीसुद्धा अतिशय उत्कृष्टरित्या चांगल्या पद्धतीनं हा वाढदिवस साजरा केला त्याबद्दल सर्व कर्मचाऱ्यांचे पत्रकार बांधवांचे मी अरुण व्यक्त करतो असंच प्रेमस्नेह जी कायम असू द्यावा असं व्यक्त करतो धन्यवाद सर वाढदिवसानिमित्त काय संकल्प केला संकल्प तर काय आता संकल्प खूप काही आहेत परंतु हे एक जे वर्ष राहिलेलं आहे शैक्षणिक वर्ष या शैक्षणिक वर्षामध्ये सर्व शिक्षकांनी मिळून आम्ही असं ठरलं की सर्व विद्यार्थ्यांना स्वतःहून युनिफॉर्म द्यायचे आहेत शैक्षणिक साहित्य द्यायचे आहे की जसं जिल्हा म्हणजे शाळेनी प्रत्येक शिक्षकांनी एक शाळा दत्तक घ्यायचं ठरलं तसं आमच्या सर्व शिक्षकांनी सुद्धा म्हणजे मी सांगितलं तर सर सर्व विद्यार्थी दत्त घेतले आणि शैक्षणिक दृष्टिकोनातून जे जे काही त्यांना सवलती आहेत त्या उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न यावर्षी केलेला आहे संत तुकाराम हायस्कूलच्या प्राथमिक शिक्षक आज बारा जून आमच्या संस्थेचे संस्थापक तथा मुख्याध्यापक माननीय प्रकाशजी सोनवणे सरांचा आज सत्तावन्नवा वाढदिवस आम्ही आमच्या संस्थेकडून संस्थेच्या सर्व शिक्षकांकडून आज आनंदाने आणि उत्साहाने हा वाढदिवस आम्ही साजरा करत आहोत सरांना दीर्घायुष्य लाभो आणि अशीच संधी आम्हाला विद्यार्थ्यांच्या प्रति प्रेम निर्माण व्हावं आवड निर्माण व्हावं शिक्षणाची त्याच्यासाठी सदैव त्यांनी आमच्या पाठीशी उभं राहून मार्गदर्शन करावं हीच सरांच्या वाढदिवसाच्या दिनी शुभेच्छा देतो आणि पगारे संत तुकाराम प्राथमिक विद्यालय या गरमीसह शिक्षक आहेत आज आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आमचे सर्वांचे प्रेरणास्थान आदरणीय श्री सोमनाथ सरांचा आज वाढदिवस वाढदिवसानिमित्त आमच्या सर्व दिनकडून आमच्या सर्व शिक्षक बंदांकडून सरांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि तथागतांना अशी प्रार्थना करतो की सरांचं येणारं जे आयुष्य आहे हे असंच आनंदी आणि त्यामध्ये समृद्धी ही खूप प्रमाणात घभराट येऊ माझ्यातर्फे व माझ्या सर्व शिक्षकांतर्फे शिक्षकृतांतर्फे सरांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा तथाकथ तथागतांना प्रार्थना करतो की सरांचं येणारे वाढदिवस आम्ही ह्याचप्रमाणे आणि ह्याच उत्साहात निश्चितपणे साजरा करू हीच सरांना मी या ठिकाणी वाढदिवसानिमित्त एक शब्द देतो आणि मी माझ्या शब्द स संपूर्ण धन्यवाद स्वामी शाहराव जाधव मी ज्ञानसंगीत प्राथमिक व माध्यमिक विद्यालयामध्ये सहशिक्षक म्हणून कार्यरत या पदावर कार्यरत आहे तसेच आज बारा जून दोन हजार पंचवीस आज रोजी या ठिकाणी आम्ही संदीप शिक्षण संस्था या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री टाकाजी सोनवणे सर यांचा आज या ठिकाणी आम्ही तिथे मोठ्या उत्साहात आणि आनंदात पार पडला तसेच मी सर, सरांना अशी शुभेच्छा देतो की सर आपण निरोगी आयुष्य यापुढील आयुष्य हे निरोगी जावं तसे अपने अतोल गौर की सेवा घड़ो एवरी चाह व्यक्त करो सरना अपना वाढ़ा खूब खूब सुखे तो मैं इस ज्ञान संदीप स्कूल में शिक्षिका हूँ और हमारे आज स्कूल में जो बड़े सर हैं प्रकाश सोने सर इनका आज वाढ़द दिवस है और हम सब टीचरों ने अच्छी तरह से उनको मनाया है और मैं अल्लाह से ऐसी दुआ करती हूँ कि उनके ऐसे ही वार्ड दिवस हम मनाएं और ऐसी ही उन हमारा दुआ अल्लाह हमारी कबूल करें ऐसी बोल के मैं उनको शुभेच्छा देतो